रेतीच्या चोरट्या वाहतुकीत वाढ होत असताना अरोली पोलिसांच्या पथकाने एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी चार कारवाई करत विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारे चार टिप्पर आणि 41 ब्रास रेती पकडली. यात टिप्पर चालकांसह मालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 2 कोटी 19 लाख 5 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार मौदा तालुक्यातील अडेगाव अरोली मार्गावर पोलीस गस्त करत असता चार टिप्पर रेती वाहतूक करत आढळले. टिप्पर अडवून झडती घेतली असता त्यात रेती आढळून येताच पोलिसांनी चालकांकडील कागदपत्रांची तपासणी केली. ती रेतीची विना रॉयल्टी वाहतूक असल्याचे चौकशीत स्पष्ट होताच त्यांची रेतीसह चारही टिप्पर ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी प्रत्येकी 55 लाख रुपयांचे तीन आणि 52 लाख रुपयांचा एक टिप्पर असे 2 कोटी 17 लाख रुपये किमतीचे चार टिप्पर आणि 2 लाख 5 हजार रुपये किमतीची 41 ब्रास रेती, 2 कोटी 19 लाख 5 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील तीन टिप्परमध्ये प्रत्येकी 12 तर एका टिप्परमध्ये 8 ब्रास रेती होती. या प्रकरणी अरोली पोलिसांनी विविध कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या चारही कारवाया ठाणेदार स्नेहल राऊत यांच्या नेतृत्वातील पथकाने केल्या आहे.